बाचणी ते वडकशिवाले यांना जोडणारा हा नवीन पूल, या पुलासाठी शासनाकडून 400 कोटी मंजूर झालेत. गेले 3-4 वर्ष या पुलाचं काम अर्धवट आहे. हा पूल कधी कधी पूर्ण होणार अशी इथल्या जनतेची आणि शिवसैनिकांची मागणी आहे. त्याचबरोबर या बाचणीमध्ये अनेक गावचा बाजार सोमवारी भरला जातो. अनेक गावचे या ठिकाणी शेतकरी भाजीपाला विकण्यासाठी येत असणार आणि त्यासाठी येणार असलं तर पहिल्या पावसामध्येच या बाचणीच्या बंधाऱ्यावरून पाणी गेलं आणि या बाचणीच्या बंधाऱ्यावर जे बांधकाम केलेलं होतं कॉन्क्रीट टाकून अतिशय निकृष्ट दर्जाचं होतं. पहिल्या पावसातच ते वाहून गेलं. आज जर या पुलाची बंधाऱ्याची अवस्था बघितली तर कधीही कोसळण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि हा जर बंधारा जर कोसळला तर बाचणी आणि वडकशिवाला जाणारा रस्ता पूर्णपणे बंद होणार आहे. जी PWDच्या अधिकाऱ्यांच्याकडे मागणीचा मी ह्या निवेदन देतोय, लवकरात लवकर या नवीन पुलाचं बांधकाम चालू करावं, हा बंधारा दुरुस्त करावा. न केल्यास शिवसेनेच्या वतीनं या प्रश्नासाठी आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार.